गरिबांच्या घरी श्रीमंताने यावं, त्याच्याशी मैत्री करावी, असं झालं की त्यातून एक गोष्ट ठळकपणे दिसते, ती म्हणजे मातीशी असलेली घट्ट नाळ. जमिनीशी पाय घट्ट रोखण्याचा विचार असेल तर ते कृतीतही थेट उतरतच. नंदुरबारमध्येही तेच घडलं. कलेक्टरची जुळी मुलं चक्क झेडपीच्या अंगणवाडी शाळेत शिक्षणासाठी येत असतील तर त्याचं कौतुक अनेकांना वाटून गेलंच. जिथे प्रायव्हेट शाळेत मुलांना टाकण्याचा सहज विचार हल्ली पालकांमध्ये येतो, तिथे नंदुरबारच्या कलेक्टर डॉक्टर मिताली सेठी यांचा हाच निर्णय म्हणून इतरांपेक्षा वेगळा आणि आदर्श ठरतो. नंदुरबारच्या झेडपीच्या अंगणवाडीत कलेक्टर सेठी यांच्या जुळ्या मुलांचा प्रवेश झाला, त्यांचा व्हिडिओ समोर आला आणि या निमित्तानं झेडपी शाळाही तितक्याच दर्जेदार आहेत हे पुन्हा एकदा अधोरेखित झालं. सुकर आणि सबर ही डॉक्टर सेठी यांची जुळी मुलं अंगणवाडीच्या वर्गात बसली आहेत. आपण जिथे राहतो तिथल्या सामान्य गोरगरीब मुलांसोबत आपल्या मुलांनी शिकलं पाहिजे हा विचार त्यांच्या बोलण्यात जाणवतो. पण या निर्णयापर्यंत त्या नेमक्या पोहोचल्या कशा, तुम्हीच ऐका.
अंगणवाडीमध्ये टाकलेला आहे. काय निर्णय होता तुमचा आणि कशासाठी हे पाऊल उचललं?
मला वाटते की खूप वेळापासून हे आमचे मनात खूप क्लॅरिटी होती, माझी आणि माझे हस्बंडचे मनात, की आम्हाला अंगणवाडीमध्येच टाकायचं आहे. याचे एक दोन कारण आहे. एक तर मध्ये एक टोकर तलावची जी अंगणवाडी आहे तिथे व्हिजिट पण केली होती. अंगणवाडी ताई खूप चांगले वाटले. इनफॅक्ट त्यांनी एक झोळी, आमची जी प्रॉब्लेम होती डिस्ट्रिक्टमध्ये की झोळीमध्ये एक व्यवस्थित चांगली झोळी मिळत नव्हती, तर त्यांनी स्वतः ग्रामपंचायतमध्ये एक टेलरसोबत समन्वय साधून खूप सुंदर झोलीचा निर्माण केला. आणि इनफॅक्ट एक ऑब्झर्वेशन होता की ही एकमेव अंगणवाडी आहे जिथे मुले झोलीमध्ये बसून रडत नाही. तर त्यांच्यासोबत भेटून त्यांची अंगणवाडी बघून चांगलं पण वाटलं आणि मला ॲक्च्युली खूप अभिमान पण होते, आनंद पण वाटते की म्हणजे लोक असं म्हणतात की जिल्हाधिकारींनी अंगणवाडीमध्ये मुलांना टाकलं, पण ॲक्च्युली आपली अंगणवाडीच इतकी चांगली आहे की मलाच चांगलं वाटतोय की माझे मुले कुठले तरी चांगली जागेमध्ये जाते. आणि आपण प्रॉब्लेम सॉल्व्हिंग ज्या प्रकारे प्रॉब्लेम सॉल्व्हिंगला बघतो, म्हणजे मला वाटते की माझे मुलांना असे लोकांकडून शिकला पाहिजे की एक छोटीशी प्रॉब्लेमचा प्रॉब्लेम सॉल्व्हिंग ही अंगणवाडी ताई जर आपली अंगणवाडीमध्ये करते तर माझ्या मुलांना पण शिकलं पाहिजे. आणि एक दिवस जे मी घेऊन गेली त्यांना पहिले दिवस परवा अंगणवाडीमध्ये, तर त्यांनी खूप प्रेमाने, म्हणजे मला असं वाटते की तिथे जे मुले बाकी होते किंवा तिथे जे स्टाफ होते अंगणवाडीमध्ये, त्यांनी पण खूप प्रेमाने सगळ्यांना हे केला. आज माझे मुले युनिफॉर्म टाकून गेले अंगणवाडीमध्ये, तर मला चांगलं वाटते. अँड I feel की जर ही संधी किंवा ऑपॉर्च्युनिटी माझ्याकडे आहे, तर मला कुठे पण दुसरी प्रायव्हेट जागेमध्ये त्यांना घालण्याची काही गरज पण नाहीये. एक टोकर तलावची अजून चांगली जी मला गोष्ट वाटते की स्कूल आणि अंगणवाडी को-लोकेटेड आहे, म्हणजे सेम कॅम्पसमध्ये आहे. तर मी पण जेव्हा जाते तर मला शाळा पण बघायला मिळते आणि तो एक चांगलं इंट्रोडक्शन होते. आता जिल्ह्यामध्ये पण आम्ही को-लोकेशनचं काम करत आहोत की शाळा आणि अंगणवाडी सेम कॅम्पसमध्ये असली पाहिजे. त्यांचं काम पण चांगलं आहे आणि जाण्यानंतर हा पण कळला की टोकर तलाव गावाचा विकास पण आपल्याला कसं करता येईल. सो कदाचित ही नॅचरल आहे की आता माझे मुले तिथे जाणार की त्या ग्रामपंचायतमध्ये, त्या अंगणवाडीमध्ये थोडा सुधारणा जर होऊ शकते तर फार चांगली गोष्ट आहे. आणि मग ती सुधारणा तिथून सुरुवात होते की ते आपण जिल्ह्यामध्ये पण त्याचा अंमलबजावणी आणि स्केल अप करू शकतो.
नंदुरबार शहरापासून 3 ते 4 किलोमीटरवर असलेल्या टोकरतवालची अंगणवाडीची या निमित्तानं चर्चा होती आहे. पण प्रायव्हेट शाळांचा हट्ट धरणाऱ्या पालकांच्या भाऊगर्दीत झेडपीच्या शाळांचा दर्जा आजही खूप वरचा आहे, हे या निमित्तानं अधोरेखित करण्यासारखं आहे. नेमकं तुम्हाला कलेक्टर मॅडमनी घेतलेल्या या निर्णयाबद्दल काय वाटतं, कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका.